आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
प्रभाग क्रमांक सहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट)ची जोरदार मुसंडी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट)ने जोरदार मुसंडी मारल्याचे चित्र दिसून येत आहे. या प्रभागात सर्वत्र घड्याळ चिन्हाचे वातावरण निर्माण झाल्याचे जाणवत आहे. माजी महापौर मैनुद्दीन बागवान, जरीना बागवान, नरगिस सय्यद आणि आझम काझी यांनी पुन्हा एकदा मतदारांना सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन करत जोरदार प्रचार केला. पीर नालसाब चौक येथून अंतिम पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. ही पदयात्रा किसान चौक, जवाहर चौक, दर्गा कमान, मुजावर गल्ली, गुरुवार पेठ, नदाफ गल्ली, धनगर गल्ली मार्गे जात बारा इमाम दर्गा येथे समाप्त झाली. यावेळी उघड्या जीपमधून मैनुद्दीन बागवान, जरीना बागवान, नरगिस सय्यद आणि आझम काझी यांनी नागरिकांना हात जोडून मतदान करण्याचे आवाहन केले. या रॅलीत आमदार नायकवडी यांनीही काही अंतरापर्यंत सहभाग नोंदवत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने युवक, महिला सहभागी झाल्या होत्या. एकूणच प्रभागातील वातावरण पाहता राष्ट्रवादी काँग्रेसला पोषक परिस्थिती असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.